आणि मम्मीला व्हिडिओ करायला लाईक करा, सबस्क्राईब करा.
नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ कशाच माहिती नाहीये नाहीये तर आजचा व्हिडिओ काहीतरी एक खरेदी केलेली आहे, तर ती काय खरेदी केली आहे ते मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि कसं असतं ना, एखादी गोष्ट आपल्याला खूप पाहिजे असते आणि ती ज्यावेळेस खूप दिवसांनी मिळते किंवा आपण त्या गोष्टीचं पाहिजे पाहिजे म्हणतो आणि परत ते जेव्हा घेतो त्यावेळेस त्याचा खूप आनंद असतो, तो काही वेगळाच असतो. तर त्याच प्रकारे आज आम्ही काहीतरी खरेदी केलेलं आहे. आम्ही म्हणण्यापेक्षा आरुष आणि आरुषचे पप्पा गेले होते मार्केटला, तर त्यांनी आणलेलं आहे. आणि व्हिडिओ शूट करायचा किंवा व्हिडिओ बनवायचा, ते यूट्यूबसाठी बनवायचा वगैरे म्हटलं की पहिले काय लागतं तर एक फोन लागतो. फोन तर सगळ्यांकडेच असतो, पण नंतरचा नंतरची दुसरी गोष्ट म्हणजे तर त्यासाठी लागणारं आपलं स्टँड. तर ते स्टँड काही माझ्याकडे नव्हतं, तर मग ते स्टँड घ्यायचं ऑनलाईन पाहिलं, पण ते त्याच्याबद्दल काही माहिती नव्हती आणि काय क्वालिटी कशी असते, ते यूज कसं करायचं वगैरे याचं काहीच नॉलेज नव्हतं.
तुम्ही काही पण करू थांब.
यूट्यूबला व्हिडिओ वगैरे पाहिले, पण ते कसं असतं, ऑनलाईन कुठून घ्यावं काय काही नव्हतं. मग आज हे मार्केटला गेलेले होते, तर मी यांना सहज कॉल केला, कुठे आहेत, तर म्हणे मार्केटला आलोय. मग म्हटलं बघा जर झालं पॉसिबल तर भेटतंय का वगैरे, तिथं जर एखादा असेल चार पाचशे रुपयापर्यंत बजेटमध्ये बसणारं वगैरे असं काही असेल तर बघा. तर ठीक आहे म्हटले, पाहतो. आणि मग त्यांनी ते गेले शॉपमध्ये, पाहिलं, मग मला कॉल केला, म्हटलं ठीक आहे बघा तुम्हाला जसं पॉसिबल होईल तसं. आणि नंतर काही कॉलच केला नाही. मग म्हटलं जाऊ द्या आता काय हे काही आपल्याला आणणार नाही तर ठीक आहे म्हटलं. मग मी काय परत कॉल कॉल केलेला नाही. आणि मग आरुष आला डायरेक्ट मला म्हणे मम्मा तुझ्यासाठी काहीतरी आणले. मग ठीक, म्हटलं काय आणले, मग त्यांनी मला डायरेक्टली स्टँड दाखवलं. पण मी पहिले काय करायचे, हे असं उलताना आहे ना, हे उलताना घ्यायचे आणि उलताना हे रबर बँड लावून असं मोबाईल लावायचे आणि त्याला व्हिडिओ शूट करायचे. पण ते मला खूप कॉम्प्लिकेटेड व्हायचं. नंतर काय व्हायचं, ते चेअर घ्यायची, चेअरवरती एक तांदळाचा किंवा डाळीचा डब्बा ठेवायचा आणि त्याच्यावरती मग ते असं मो उलताना ठेवून त्याला मोबाईल लावून वगैरे शूट करायचं. मग ते मोबाईल असं व्हायचा, उलताना हलायचं इकडं तिकडं असं व्हायचं. त्यामुळं मला काय ते व्यवस्थित व्हिडिओ बनवता येत नव्हता. किंवा मग मला जरी समजा असं कॅमेरासमोरून कुठलं काही दाखवायचं असेल काय वगैरे तर ते पण शूट करता येत नव्हतं. आणि घरात एकटीच असल्यामुळं मग दुसरं पण कोणाला शूट करायला सांगू शकत नव्हते. मग काय खूप दिवस चाललं होतं स्टँड घ्यायचं, तर हे अशा प्रकारे स्टँड आणलेला आहे. पण ॲक्च्युली हा खरं तर बॉक्स आहे, फक्त याचं स्टँड आहे. ते मी स्टँडवरूनच पहिला व्हिडिओ आज बनवतीये. चला म्हटलं आज व्हिडिओ बनवलं म्हणजे मला खूपच ते भारी वाटलं की यांनी स्टँड, म्हणजे मी एक सहजच म्हटलं होतं की स्टँड घेऊन या, पण त्यांनी ते ॲक्च्युली खरंच आणलं आणि मला आणून डायरेक्ट सरप्राईजच दिलं. तर हे स्टँड आणलेलं आणि मला खूप आवडलं हे स्टँड. आणि याची किंमत आहे फक्त अकराशे रुपये. तसं जास्त आहे म्हणा, म्हणता यायची नाही फक्त, पण खूप छान आहे. आणि जसं पाहिजे तसं आपल्याला मोबाईल कर मूव्ह करता येतो, पाहिजे तशा त्या लेवलला ते स्टँड ठेवता येतं. जवळपास याची लेंथ पण भरपूर आहे, दीड मीटरच्या आसपास काहीतरी याची लेंथ आहे. याच्यावर सगळी माहिती दिलेली आहे, कसं यूज करायचं, कसा मोबाईल लावायचा आणि काय करायचं. तर हे खूप छान आहे. तर याची माहिती आहे ना, याच्यानंतरची माहिती आरुष सांगेल तुम्हाला. मी व्हिडिओ करत होते तर त्याला खूप इच्छा होती की याची माहिती सांगायची. आता मुलांना कसं असतं, कुठलीही गोष्ट नवीन आणली की त्याची क्युरिओसिटी असते की काय आहे, कसं आहे. आणि घरात जर एखादी गोष्ट कुठली पण पहिल्यांदा आली तर त्याच्याबद्दल त्या मुलांना खूपच क्युरिओसिटी राहते. तर म्हटलं ठीक आहे, मी सांगण्यापेक्षा तूच सांग याची माहिती की हे कसं यूज करायचं आणि हे कसं फोल्डेबल आहे काय वगैरे ते पण दाखवणार आहे. आणि हे आरुष सांगेल आता कसं काय काय याला काय बसतं, रिंग कसं बसतं वगैरे काय सगळी माहिती आरुष सांग. सांग.
हे बघा, तर हे स्टँड आहे, आपण ह्याला कॅमेरा लावू शकतो, अशी लाईटची रिंग लावू शकतो, नाही लाईट लावू शकतो, काय पण लावू शकतो. आणि ह्याला आपण जसं पाहिजे तसं आपण हाईटवर घेऊ शकतो आणि असं वर खाली पण ह्याला आपण फिरवू शकतो. ते जे आहे ना त्याला
तो कॅमेरा लावू शकतो. परत नंतर इथं आपला नॉर्मल कॅमेरा, ही लाईट रिंग आहे ती लाईट रिंग लावू शकतो. हे काय
लाईट्स म्हणजे असं बारीक लाईट्स आहे. हे आम्ही दुकानात बघितलं तेव्हा छोटा होता, ह्याची ह्याच्यापेक्षा जरा मोठी साईज होती.
म्हणजे हे फोल्डेबल आहे आणि इझिली आपण ट्रॅव्हलिंग करत असू किंवा कुठं आपल्याला गावाला वगैरे जायचं असू तर आपण हे सहज घेऊन कॅरी करू शकतो, मोठं नाहीये आणि खूप छान आहे.
आणि
तर कसं आहे ना, आता काहीतरी करायचं म्हटलं की सुरुवात वगैरे कुठेतरी केलीच पाहिजे, म्हणून मग त्यासाठी हा हे असं स्टँड आणायला सांगितलं मी आणि ते आणलं. मला खूप इच्छा होती आणि मग आता आपण दररोजच्या दररोज व्हिडिओ मी आता बनवू शकेन आणि यूट्यूबला टाक टाकू शकेन. स्टँडमुळे खूप प्रॉब्लेम येत होता, स्टँड नव्हतं म्हणून मला व्हिडिओ बनवता येत नव्हते आणि हे खूप छान आहे. पाहू शकतो आपण, ही अशी लेंथ आहे याची, हे खूप हाईट होते वरती आणि हे इथे मोबाईल बसवायचा आहे. तर ही ही स्क्रू सारखं असं हे फिरतं, हे असं फिरवून दाखव, फिरवत्या
हे कसं बघा, हे जे ही जी पिन आहे ना, ह्या पिनने आपण ह्याला, अगं तू सरक ना प्लीज, ह्याला आपण ढिल्लं करायचं.
हे ढिल्लं केलं ना, हे ढिल्लं होतं. मग आपण ह्याला कोणत्या पण यूज करायचं आणि आपण ह्याला कसं पण लावू शकतो. समजा असं वर खाली, मग असं आपण याला
आणि ह्या हे जे क्लिप आहे ते हे असं काढायचं आणि ह्याला वरती असं वर वर केलं की हे
थांब थांब थांब, हे बघा, हे असं लावलं ना,
की मोबाईल याला बसतो. हे असं जेवढं पाहिजे तेवढं त्या साईजचं हे इथं मोबाईल बसतो आणि पाहिजे त्या ह्यानी अँगलनी आपण हे मोबाईल लावू शकतो.
आणि आपण ह्याला कसं बसवू शकतो, हे बघा, हे असं थोडं वर पण होतं आणि आपण मोबाईल बसू शकतो.
हम्म, मस्त आहे.
आणि याची फुल लेंथ बघायची का अजून? आणि आपण ह्याचा आपण कुठं असा पण व्हिडिओ घेऊ शकतो, असा वरून ह्याला आपण असं खालून पण करायचं आणि असं पण करायचं.
आपल्याला आम्ही आता सुरू करणार आहे. तर दादा मार्केट दादा पण मार्केटला गेला होता. मला हातात द्यायची,
मी पकडते, बोल.
मला दे.
इथं लावू आपण. बोल, पहिल्यापासून बोल.
आता आप- आम्ही व्हिडिओ केला आहे, व्हिडिओ करायला आहे. आता दादा आणि पप्पा गेला हा होता आणि मम्मीला व्हिडिओ करायला लाईक करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ आवडला कर और कर लाईक शेअर करा.
शेअर करा. तुम्हाला तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा.
तुम्हाला माझा व्हिडिओ कमी करून कमेंट करून सांगा.
तुम्हाला पण असं स्टँड घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही मार्केटला जाऊन घेऊ शकता किंवा ऑनलाईनही ऑर्डर करू शकता. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
हे बघा, आणि हे जे स्टँड आहे ना, तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये पण सांगू शकता, ज्याने की आम्ही तुम्हाला पण देऊ शकतो.
हां, हे कमेंटमध्ये तुम्ही सांगा तुम्हाला कसं वाटलं ते, म्हणजे हा आरुष तुम्हाला परत मार्केटमध्ये जाऊन आणून देईल.